नमस्कार मित्रांनो, बघा Milind Ghate Comedy आपलं सरसे स्वागत आहे.
अरे या चला.
बघा शेती आहे इकडं, बघा सुंदर शेती आहे. आता इकडे बघा एका शेतामध्ये आलेले बघा तूरच तूर आहे बघा, या ठिकाणी बघू शकता हिरवगार असं बघा नटलेले आहे शेतीमध्ये बघा. बघा किती हिरवगार असं सुंदर वातावरण आहे बघा. एवढी तूर राहिली आहे बघा, सर्व जळून खाक झालेले आहे बघा. बघा सोयाबीन असं चक खाक होऊन बसलेले आहे इथं बघा, वाळून गेलेले आहे असं झाडं झाडं झालेले. बघा पेरू लावली ते पेरूचे झाडं इथं मोडून पडले आहेत. अशी अवस्था झालेली आहे पाण्यामुळे, पाणी नसल्यामुळं. बघा झाडं झाडं शेतीमध्ये बघा,
हा पाहिजे का बालाच मुलगा खायचं का? ते हा नाही लंगूर मारतो ना काय जाते तेव्हा पण असं
थोडंसं एकीकडे हिरवा आहे बघा. इकडं शेती बघा अशी झालेली आहे. शेतकऱ्याचं बघा जीवन उद्ध्वस्त झालेले आहे बघा, पाणीच पाणी आहे, पूर्ण शेती वाहून गेलेली आहे, काहीच राहिलं नाही, फक्त पाणीच राहिलेलं आहे, बाकी काय नाही.
गोगल काय
बघा शेती असं वाळून गेलेली आहे बघा इकडं.
बघा.
जिकडं पाहावे तिकडं शे बघा वाळून गेलेली आहे बघा शेती शेती. सरकार आमचे झोपलेले आहे आलिशान महालामध्ये, आलिशान बंगल्यामध्ये, पण शेतकऱ्याकडं कोणी बघत नाही. आज शेतकऱ्याच्या खात्याला एक रुपयासुद्धा पडला नाही असं शेतकरी.
चला चला.
नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी, नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी Milind Ghate Comedy या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा. मला शेतकरी कसं आहे, म्हणणं काय तुमचं?
काय नाही, काय नाही.
हा सर्व वाळून गेल्यामुळे बोलणं झालं ना तुम्ही.
हा
बघा इथं बाई शेतकरी बाई आहे इथं वाळून गेल्यामुळे रुसलेली आहे, इथं बोलायला कोणी तयार नाही बघा.
हा हात नका.